हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते की तुम्हाला सगळ्यांना चांगलं आरोग्य स्वामींनी प्रदान करावं. यासोबत तुमची चांगली जी इच्छा आहे खूप दिवस झालं पूर्ण होत नाहीये तर ती स्वामींनी लवकरात लवकर पूर्ण करावी ही प्रार्थना स्वामींचरणी अर्पण करून आजच्या आपल्या विषयाकडे वळते. आज आपण पाहणार आहोत औक्षण. हो, आजचा आपला विषय खूप वेगळा आहे, औक्षण. शास्त्र काय सांगते बरं याविषयी? मंगलप्रसंगी औक्षण का केलं जातं, का ओवाळलं जातं बरं? काय कारण असू शकतं यामागे? काय माहीत आहे का तुम्हाला? तर हीच गोष्ट आज आपण पाहणार आहोत आणि याच गोष्टीचा आढावा घेणार आहोत. तर व्यवस्थित नीट ऐका की काय असतं यामागे कारण. जेव्हा एखाद्या गोष्टीचं कारण आपल्याला माहिती होतं ना, तेव्हा ती गोष्ट आपण अधिक चांगल्या रीते मनोभावे करू शकतो, कारण त्यामागचं कारण आपल्याला माहिती असतं. पूर्वीच्या काळी बघा, मोठमोठे राजे महाराजे जेव्हा कोणत्या मोठ्या महत्त्वाच्या कार्याला वगैरे जात असत तेव्हा त्यांचं औक्षण केलं जात असे आणि मग त्यांना पाठवलं जात असत. तर याचं कारण काय? आपल्या हिंदू धर्मामध्ये औक्षण अतिशय पवित्र मानलेले आहे. शुभप्रसंगी औक्षण आवर्जून करावे असं शास्त्र सांगतं. म्हणूनच दिवाळीच्या दिवसात बघा औक्षण करतातच. 5 दिवस सलग अनेक ठिकाणी प्रत्येक घरात औक्षण केलं जातं. दिवाळीमध्ये पाडव्याला पत्नी पतीचे औक्षण करते, तर भाऊबीजेला बहीण भावाचे औक्षण करते. औक्षण करण्यामागे शास्त्र काय सांगते व ते कसे करायचे तेच आज जाणून घेऊया. म्हणजे या गोष्टींच्या ज्या आहेत शंका कुशंका आपल्या मनातल्या निघतील. सगळ्यात पहिल्यांदा बघूया की औक्षण म्हणजे काय. औक्षण हा शब्द संस्कृत आहे तसा. उक्ष म्हणजेच वृद्धी, वृद्धी होणे, बलवान होणे. औक्षण केल्याने ती व्यक्ती अगदी ताकदवान, बलवान व्हावी असा त्यामागचा अर्थ यामध्ये दडलेला आहे. औक्षण हे आयु अर्थात आरोग्यवृद्धीसाठी केले जाते. औक्षणाचा सरळ सोपा साधा अर्थ म्हणजे दिवा लावून एखाद्या व्यक्तीला ओवाळणे. कोणत्याही उत्तम क्षणांच्या आगमनाचे स्वागत करताना औक्षण हे जरूर करतात. म्हणून लक्षात ठेवा, आपली संस्कृती विसरू नका. तुम्ही जर ही सवय लावली तर तुमच्या मुलांना देखील ही सवय लागेल आणि आपसुकच एखादा मंगलप्रसंग आला ना की तुमच्या घरातील तुमची मुलगीच ताट प्रत्यक्षात पुढं घेऊन येईल की मम्मा किंवा आई हे ताट ओवाळ ना म्हणून, की हा मंगलप्रसंग आहे किंवा शुभ हा जो आहे आपल्याला संकेत आहे किंवा आनंदाची बातमी आलेली आहे म्हणून. दिव्यानेच का बरं मग औक्षण करायचं, तर असा प्रश्न अनेकांना पडेल किंवा आपल्या छोट्या मुलांना देखील पडेल. तर त्यांना तुम्ही सांगू शकता की या विश्वातून, या ब्रह्मांडातून जमिनीवर उतरणारी जी कोणतीही ऊर्जा असू दे, आध्यात्मिक असू दे, सकारात्मक असू दे, ती गोष्ट दीपज्योतीच्या प्रकाशात अधिक क्रियाशील होते असं म्हटलं जातं. अग्नी जे आहे, अग्निदेवता, ती खेचून घेतात आपल्याकडे, म्हणून औक्षण केले जातं. म्हणूनच अनेक ठिकाणी कापूर जो आहे तो प्रज्वलित करून कापराने किंवा अग्नीने देखील दृष्ट काढली जाते, हे आपल्याला माहीत आहे. यामागचे हेच कारण आहे की पॉझिटिव्हिटीची वाढ व्हावी आणि निगेटिव्हिटी समूळ नष्ट व्हावी. औक्षण हा संस्कृत शब्द आहे, मी तुम्हाला सांगितलं, कारण आयुष्यवृद्धीसाठी औक्षण करणं हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं, सकारात्मक गोष्टींसाठी महत्त्वाचं मानलं जातं आणि ज्यांचे औक्षण आपण करत आहोत त्याचे संरक्षण देखील होतं अशी धारणा यामागे आहे. म्हणूनच अनेक मानवांसह प्राण्यांचे देखील औक्षण केले जाते. बघा, आपल्या संस्कृतीमध्ये दिवाळीतच गाई म्हशींना देखील ओवाळलं जातं. ती म्हणच आहे, दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, तर त्यामागे त्यांचं आयुष्य वृद्धिंगत व्हावे हेच आहे, हाच अर्थ घेतला जातो. तर हे होतं औक्षणाचं महत्त्व. आता ते कधी करावे, औक्षण कसे करावे हे देखील जाणून घेतलं पाहिजे, म्हणजेच आपल्याला त्याचा खरा उपयोग होईल. पण त्याआधी औक्षण कोणाकोणाचे करावे बरे? आपल्याकडे सण असतात अनेक, त्या सणांमध्ये, समारंभामध्ये, मोठमोठ्या वाढदिवस असतो तेव्हा, शुभ कार्य असतो तेव्हा औक्षण करायचं आहे. ही प्रथाच आहे आपल्याकडे. लहान बाळ, गुणी व्यक्ती, युद्धावर जाणारे सैनिक, देव, संत, महात्मे, पवित्र झाडे, महान कार्य करणाऱ्या स्त्रिया, पुरुष, नवजात बालके, आपले भाऊ, नवदाम्पत्य यांचे सुद्धा औक्षण केले जाते. आणि यासोबतच जर आपण कोणती मोठी आजकाल एक्झाम वगैरे किंवा जी आहे ऑनलाईन परीक्षा ज्या असतात त्या जर आपण दिल्या तर तेव्हा देखील औक्षण जरूर करा बरं का, कारण आता कलियुगाप्रमाणे वेगवेगळ्या गोष्टी आहेत, तर त्यामध्ये औक्षण हे आपण शोधलं पाहिजे की आपण कधी करू शकतो. मंगल प्रसंग जो आहे तो औक्षण करून अधिकच चांगल्या प्रकारे आपण त्याची सकारात्मकता वाढवू शकतो. म्हणूनच औक्षणाची दिशा देखील तितकीच महत्त्वाची आहे. औक्षण जे आपण करतो तेव्हा औक्षण करणारी व्यक्तीचं तोंड पूर्व दिशेला झालं पाहिजे आणि उत्तर दिशेला झालं पाहिजे आणि ओवाळणाऱ्या व्यक्तीचं देखील तोंड त्या दिशेला म्हणजे पश्चिम दिशेला किंवा मग उत्तर दिशेला, पूर्व दिशेला असं झालं पाहिजे. दक्षिण दिशेला होता कामा नये, याची देखील तुम्ही काळजी घेतली पाहिजे. देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी औक्षणाची खूप मदत होते आपल्याला असंही म्हटलं जातं. म्हणूनच कोणतेही शुभकार्य करताना मनापासून सात्विक भाव मनामध्ये ठेवा आणि औक्षण केल्याचा देवाचा आशीर्वाद त्यामध्ये उतरत आहे असं मनोमन तुम्ही बघा, ज्योतीमध्ये औक्षण करणाऱ्या व्यक्तीने जे आहे समोरच्या व्यक्तीला, जी व्यक्तीला आपण ओवाळतोय तिला त्यामध्ये बघायला सांगायचं आणि आपण पूर्ण औक्षण करायचं आहे. म्हणजेच या ज्या गोष्टी आहेत निगेटिव्हिटी, त्या गोष्टी शोषून नष्ट होऊन जातात आणि दिव्या जो आहे आपलं रक्षण करतो. रक्षण करणारे दिव्य किरण त्यातून बाहेर पडतात. अग्नितत्वात वाईट गोष्टी ज्या आहेत, नकारात्मक शक्ती जळून जाण्याचं काम होतं. आणि औक्षणासाठी प्रज्वलित केलेले निरांजन कधीही विझवू नये असं म्हणतात बघा, बड्डेला वगैरे आपण जेव्हा करतो ते देखील तुम्ही लक्षात ठेवा की औक्षण जेव्हा करतो ना आपण तेव्हा ते कधीच ताट विझवायचं नसतं किंवा तो दिवा विझवायचा नाही, हे देखील तेवढं महत्त्व ठेवण्याची, लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे. औक्षणाच्या ताटामध्ये आपण काय काय घेऊ शकतो किंवा काय घ्यायचं आहे, एकदम साधं सोपं ताट, हळदी कुंकू घ्यायचं आहे तुम्ही, चंदन जे आहे चंदन पावडर नसेल तर काही हरकत नाही आहे, केसरची काडी असेल तर ती, सुपारी घ्यायची आहे, नाणं घ्यायचं आहे एखादं जे आहे आपल्याकडं 5 रुपयाचं वगैरे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. 2 दिवे जर तुम्ही एकसारखे प्रज्वलित केले ना तर अतिउत्तम. तुपाच्या दिव्याने औक्षण करू नये, तेलाच्या दिव्याने औक्षण करायचं असतं. आणि 2 दिवे तुम्ही घ्यायचे आहेत प्रज्वलित करून, त्यामध्ये जर चांदीचं निरंजन असेल तर अतिउत्तम, त्याचा वापर करा. यासोबतच तुम्ही साखर जी आहे तोंड गोड करण्यासाठी ठेवू शकता किंवा पेढा किंवा कोणती मिठाई जर नसेल तर साखर किंवा खडी साखर ठेवली तरी चालते. यासोबतच तुम्ही सोन्याची अंगठी किंवा चांदीची अंगठी किंवा चांदीचा धातू, सोन्याचा धातू कोणताही असो तो देखील ताटात ठेवायचा असतो. त्याचबरोबर कापूस जो असतो कॉटन, तो ठेवायचा असतो. कॉटन जी आहे ते एकदम प्युअर असतं, तर या कापसाप्रमाणेच जी आहे समोर जी व्यक्ती आहे ओवाळणारी त्या व्यक्तीचं आयुष्य असावं. सुपारी ओवाळायची आहे, सुपारीसारखं टणक जीवन असावं, आयुष्य असावं, कोणत्याही संकटाला न घाबरणारं. आणि नाणं जे आहे खणखणीत नाणं असावं, जसं नाणं खणखणीत वाजतं तशी ती व्यक्ती असावी, अशी त्यामागची धारणा. तर या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. ओवाळताना तुम्ही 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा असं ताट ओवाळायचं आहे, क्लॉकवाईज ओवाळायचं आहे, हे लक्षात घ्या. तर ही होती गोष्ट, सगळी पूर्ण माहिती, औक्षण कसं करावं, का करावं, त्यामागचं महत्त्व काय सांगतं आपलं शास्त्र. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. आणि जर व्हिडिओ हा विषय तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आवडलाच तर लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू नवीन माहितीसोबत अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसोबत.